आज शिव प्रहार प्रतिष्ठान संघटनेचे अध्यक्ष संतोष भाऊ मोहिते दादांना पाठिंबा देतात.
हो.
कशा संदर्भात का पाठिंबा, काय कारण?
आता बोरवेलला राजगड मुळशी या कार्यसम्राट म्हणून संग्रामदादा थोपट्यांची आतापर्यंत त्यांनी कामं केलेली आहेत, ते अतिशय चांगल्या पद्धतीने कामं केलेली आहेत. इथून पुढं सुद्धा ते चांगल्या पद्धतीने कामं करणार आहेत आणि जे काही चुका होऊ नाहीत, पहिले एकदा झाल्या असतील कधी मागच्या चुका, ते परत होऊ नाहीत, या जनतेने करू नाहीत, म्हणून आम्ही आमच्या शिवप्रहार प्रतिष्ठानच्या वतीनं आम्ही संग्रामदादा थोपटे यांना पाठिंबा देत आहे.
महाविकास आघाडीला त्या ठिकाणी बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे आणि आज आपण पाहत असाल तर शिवप्रहार संघटनेच्या वतीने देखील श्री मोहिते यांनी आज हा पाठिंबा दिलेला आहे. एकंदरीत या सर्व मंडळींना वाटते की तालुक्याच्या दृष्टीनं असेल किंवा या मतदारसंघाच्या दृष्टीनं असेल, विकासात्मक दृष्टिकोन या ठिकाणी त्यांचा जो आहे तो त्या ठिकाणी साध्य व्हावा, त्यांच्या मनातल्या सर्व विकासाच्या संकल्पना पूर्ण व्हाव्यात, हा यामागचा खरा उद्देश त्यांचा या सर्व मंडळींचा आहे. म्हणून पुन्हा एकदा मी त्यांच्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी त्यांचं जाहीर आभार मानतो. धन्यवाद.